दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंचवटी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सात महिन्यांपासून खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीस पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यामुळे पंचवटी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाहुयात ही संपूर्ण बातमी.
पंचवटी police ठाण्यात अकरा मे दोन हजार तेवीस रोजी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फरदीन खान हा आरोपी फरार होता. तब्बल सात महिन्यांपासून हा आरोपी फरार होता. त्या अनुषंगाने तपास करत असताना गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की सदर फरार आरोपी फरदीन खान हा अश्वमेध नगर आर टी ओ ऑफिसच्या मागे येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून मागील सात महिन्यापासून खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपी फरदीन खान यास शिताफीने ताब्यात घेतलंय. तब्बल सात महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीस सापळा रचून पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, police आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव, वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, police निरीक्षक सपकाळे, police निरीक्षक बगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक रोहित केदार, दीपक नाईक, अनिल गुंबाडे, कैलास शिंदे, संदीप मालसाने, विष्णू जाधव, घनश्याम महाले, वैभव परदेशी यांनी केली आहे. भावेश बागुल, दक्ष News, Nashik.